चौथं विश्व साहित्य संमेलन नाशिकमध्ये होणार आहे. डिसेंबर महिन्यात 3 दिवस विश्व साहित्य संमेलन भरवलं जाणार असल्याची माहिती उद्योगमंत्री Uday Samant यांनी दिली आहे. 26, 27 आणि 28 डिसेंबरला हे विश्व साहित्य संमेलन होणार आहे. तसंच मराठी साहित्याचं जागतिक स्तरावरील म्युझियम तयार करण्यात येणार असल्याची माहितीही Uday Samant यांनी दिली आहे. तसंच साहित्य भूषण पुरस्कार 2 जणांना दिला जाणार असल्याची माहितीही सामंत यांनी दिली आहे. चौथं विश्व साहित्य संमेलनाची घोषणा झाली आहे आणि हे चौथं विश्व साहित्य संमेलन आता नाशिकमध्ये होणार आहे.
साहित्याची म्युझियम असतात, तसं महाराष्ट्राच्या साहित्याचं म्युझियम करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आहे. साहेबांनी त्याची सुतोवाच केलेला आहे आणि मी हे आश्वासन म्हणून सांगत नाही, हे मी वचन देतो की हे साहित्य म्युझियम अतिशय चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये उभं करू. ज्या पद्धतीनं साहित्याची म्युझियम असतात, तसं महाराष्ट्राच्या साहित्याचं म्युझियम करण्याचा निर्णय देखील आजच्या बैठकीमध्ये आम्ही घेतला आहे. साहेबांनी त्याची सुतोवाच केलेला आहे आणि मी हे आश्वासन म्हणून सांगत नाही.